नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लहानपणापासूनच ना मला ड्रायव्हिंगची खूपच आवड होती आणि साधारण 35 ते 36 वर्ष झालं मी ह्या ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये आहे. मला कायम असं वाटायचं की काहीतरी करायचं आहे. मला वाचनाची खूप आवड आहे आणि स्क्रिप्ट लिहिण्याची खूप आवड आहे. तर मला कायम काम करताना असं वाटायचं की काहीतरी आपण कुठेतरी कमी पडतोय. पण घराची जबाबदारी म्हणा, मुलांची जबाबदारी म्हणा, त्याच्यातून मुक्त झाल्यानंतर आता सगळे आपापल्या घरी सुखी आहेत. मुलांचं शिक्षण झालं, मुलींचं शिक्षण झालं, त्यांची लग्न झाले, आपापल्या घरी सुखी आहेत. पण कुठेतरी खंत वाटायचं की मला काहीतरी माझ्याकडून राहिलं आहे. मध्यंतरी 3 वर्षापूर्वी मी एक फुडीचा चॅनल चालू केला होता. मी फुडी असल्यामुळे ना मी तो सुरू केला होता. पण साधारण मला वाटतं 3-4 महिन्यातच तो गुंडाळला गेला. पण मला कुठेतरी खंत वाटायची की काहीतरी करायचं आहे. आणि नंतर विचार केला की आपण ज्या क्षेत्रामध्ये आहे, 35-36 वर्ष आपण ज्या क्षेत्रात काम केलं, आपण रोडवर कित्येक अपघात अनुभवले, कित्येक अशा गोष्टी अनुभवल्या की ज्या ड्रायव्हर भोगतात. आणि साधारण हीच कल्पना आली आणि मी इथून माझी सुरुवात झाली. पण खरी सुरुवात जर माझी असेल ना व्हिडिओ बनवण्याची, माझी जी छोटीशी नात आहे तनिष्का, तिच्यापासून सुरुवात झाली. आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.